करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्या वेळेला आपला जन्म प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे मृत्यू हा नक्कीच आहे. कारण प्रत्यक्षपणे आयुष्य बदलण्यासाठी, जीवन बदलण्यासाठी, संपूर्णपणे जिंदगी बदलण्यासाठी ज्या विचारांची गरज असते ते सुंदर विचार आपल्याला आत्मसात करता आले पाहिजे. आता जीवन बदलायचं आहे, आयुष्य बदलायचं आहे, कशा प्रकारे बदलता येईल? सर्वच लोक जीवन जगत आहेत, आयुष्य जगत आहेत, परंतु त्यांच्यापेक्षा आपल्याला बघा वेगळं जीवन जगायचं आहे. म्हणजेच काय, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर हा आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे. परंतु नरदेह प्राप्त झाल्यानंतर आपल्याला वेगळं म्हणून कसं जीवन जगता येईल याचा आपण अभ्यास केला पाहिजे. कारण लोक बघा प्रत्यक्षपणे एखादी स्पर्धा असते बघा, त्या स्पर्धेमध्ये जिथे सर्वात जास्त लोक असतात, प्रतिस्पर्धी म्हणून जिथे लोक जास्त असतात तिथे सुद्धा आपण जात असतो. परंतु अशा स्पर्धेमध्ये आपण भाग घ्यायला हवा की जिथे कोणीच नाहीये तिथे आपण असलो पाहिजे. आपल्यासोबत असणारे सुद्धा कमी असले पाहिजेत, तिथे सुद्धा आपला नंबर असला पाहिजे. घोळक्यामध्ये आपण दिसत नाहीये, परंतु जिथे कमी असतो ना बघा, जिथे कमी लोक असतात तिथे आपण लगेच दिसतो की नाही. म्हणून जिथे कमी आहे तिथे आपण असलो पाहिजे. भाग कसा आहे, कमी जास्तच नाहीये. समर्थ म्हणाले आयुष्य बदलायचं आहे, सुंदर विचार आपल्या मनामध्ये आत्मसात करता यायला हवे. आता कोणते विचार आपल्या मनामध्ये यायला हवेत? विचार तर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत येतच असतात, परंतु कुणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले अथवा वाईट मत बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावलं चालून बघा प्रत्यक्षपणे ज्यावेळी दुसऱ्यांच्या बघा आयुष्याबद्दल बोलण्यापेक्षा दुसरा व्यक्ती कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे हे जाणून घेण्यापेक्षा आपला स्वभाव कसा आहे, आपल्या मनात एखाद्या व्यक्तीसोबत बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो त्या व्यक्तीचा संवाद साधून मगच खात्री करायला हवी ना. आता समोरची व्यक्ती आपल्याला म्हणत आहे, परंतु जी व्यक्ती प्रत्यक्षपणे काय बोलली आहे त्याचा अर्थ आपल्याला समजून घेतला पाहिजे. मत हे लोकांचंच असतं, पण भगवंताचं वचन म्हणजेच श्रीमत, आणि आपण लोकांचं ऐकतो ते लोकमत. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हरणारच असं नाही, अनेकदा उशीर झाल्याने वेग दुप्पट होतो. आता विचार करा, आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला, एखाद्या इंटरव्ह्यूला जायचं आहे, एखाद्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यूला जायचं आहे, टायमिंग दिलेला आहे आपल्याला अकरा वाजता हजर राहायचं, परंतु तिथे आपल्याला बघा घरातून लवकर निघालेलो, परंतु प्रत्यक्षामध्ये काय झालं, अडचणी निर्माण झाल्या, अडथळे आले, संकटं उभी राहिली, ट्रॅफिक आहे, पाऊस आहे, उशीर झाला आणि अकराचे साडे अकरा वाजले. आता दोष कोणाचा आहे? आपण घरातून तर निघालेलो, लवकरच निघालेलो, परंतु दोष कोणाचा? आपण मनामध्येच काय केलेलं आहे, आत्मविश्वास गमावलेला आहे. कारण आपल्या मनामध्ये काय चाललेलं आहे की अकरा वाजता मला बोलवलेलं होतं, परंतु अकराचे वाजले साडे अकरा. इथेच आपला आत्मविश्वास कमी झाला की मला समोरचे आता लोकं मला काय बोलतील, टॉर्चर करतील की तुला वेळ दिली होती परंतु त्या वेळेबरोबर आलाच नाही आहे. मग मला बघा प्रत्यक्षपणे काय करतील, सिलेक्ट करणार नाही आहे, कारण मी वेळेत आलो नाही. हाच विचार आपल्या मनामध्ये येतो. परंतु ज्याप्रमाणे साडे अकरा वाजता एंट्री मारली त्यावेळीसुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जे प्रश्न विचारले त्यांची आपण उत्तरं दिली. जे इंटरव्ह्यूला प्रश्न विचारतात, आपला अनुभव काय, कुठून आलास, नाव काय, सर्व काही झालं, सिलेक्ट झालं. मग त्यावेळी सिलेक्शन झालं त्यावेळी आपल्याला वाटतं अरे काहीतरी चांगलं घडलं. म्हणून प्रत्येक वेळेला काय वाईट नसतं. उशीर झाल्याने वेग दुप्पट होतो, परंतु आपला आत्मविश्वास कधी कमी करायचा नाहीये.
ज्या वेळेला संकट येतं, प्रसंग येतो ना, त्यावेळी आपल्याला त्याचं सोल्युशन, उपायसुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून देवाने सर्वांना हे जे ओठ आहेत बघा, धनुष्याच्या आकाराने दिलेले आहेत ना, धनुष्याच्या आकाराप्रमाणे दे दिलेत की नाही. परंतु त्या धनुष्याच्या आकाराप्रमाणे जरी असला आपला ओठ, परंतु त्यातून शब्दांचं बाण असं सोडा की त्याने समोरच्या हृदयाला छेद नाही तर स्पर्श झाला पाहिजे. परंतु आपल्या मुखातून असे शब्द बाहेर पडतात ना, त्या एखाद्याच्या मनाला लागेल असे शब्द आपण बोलत असतो. म्हणून आपला ओठ जे आहे, आपले ओठ आहेत ते म्हणजे धनुष्य आहेत आणि शब्द म्हणजे बाण आहे. म्हणून विचारपूर्वक आधी विचार करूनच मग बोललं पाहिजे, बोलल्यानंतर विचार करता यायला नाही पाहिजे. म्हणून देवाने बघा प्रत्यक्षपणे हा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे ना, त्याला तोड नाही आहे. कारण राहतं घर किंवा घराचा दरवाजा कितीही छोटा असला तरी चालेल, पण मनाचा दरवाजा मोठा असावा. कारण तिथेच विसावा घेणारी लोकं असतात आणि आपण सुद्धा विसावा, विश्रांती घेत असतो. आता आपलं घर छोटंसं आहे, त्या छोट्या घरामध्ये कोणी आलं तर आपण बोलतो आम्ही गरीब आहोत, देवाने आम्हाला एवढंच दिलं. परंतु मनाची श्रीमंती तुझी इतकी आहे की तू त्या व्यक्तीला बोलवलंस, त्या व्यक्तीचा आदरातिथ्य केला, पाहुणचार केलास, बरोबर की नाही? हाच तुझा सर्वात मोठा काय आहे, आत्मविश्वास आहे आणि सर्वात मोठी श्रीमंती आहे. म्हणून विचार करा, छोटं कुटुंब सुखी कुटुंब आहे. कारण विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. बघा सूप असतो बघा, तांदूळ, गहू, धान्य पाखडायचं सूप असतो. पाखडताना सर्व कचरा बाहेर निघून जाते, धान्य तसंच राहतं ना. त्याचप्रमाणे दोष तसेच आहे तेवढे टाकून द्यायचे, गुण मात्र तेवढे आपल्या अंगी ठेवायचे. म्हणून देवळातला देव सहज ओळखता येतो, पण माणसातला देव ओळखायला आयुष्य लागतो, बरोबर की नाही? आपण मंदिरात जातो, देवळात जातो, देव दिसतो, पण मनुष्याच्या अंगी असलेला देव बघा प्रत्यक्षपणे दिसायला खूप वेळ लागतो.
कारण एखादं संकट जर उभं राहिलं ना तर देवासारखा धावणारा कोण आहे, धावून येणारा कोण आहे? म्हणून कमकुवत लोक सूड घेतात आणि मजबूत लोक क्षमा करतात आणि बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. आयुष्य म्हणजे काय? शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे. खरं नातं एक चांगल्या पुस्तकासारखं असावं. कितीही जुनं झालं तरी त्यातील शब्द कधी बदलत नाही. बघा, आपण पुस्तक आपण वाचत असतो, त्यातले कधी शब्द बदललेत का हो? नाही ना. म्हणून अभिमान आणि गर्व यातील अंतर जी व्यक्ती समजू शकते तीच व्यक्ती आयुष्य आनंदात जगते. म्हणून आपल्या अंगी अभिमान नसावा, गर्व नसावा. का नसावा? जर असेल शेवटी जमा नावे शून्य. कारण गर्वाचे घर खालीच ना. ज्याप्रमाणे जीवनात निर्णय घेतो त्यावेळी निर्णय घेण्याची ताकद ज्या व्यक्तीच्या अंगात आहे तो भूतकाळात काय घडलं याचा विचार न करता वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाचा विचार करून पुढे चालतो. आपण विचार कसला करतो माहिती आहे? एखादं काम करायचं आहे, ते काम माझ्या हातून पूर्ण होईल की नाही याचाच आपण विचार करत बसतो आणि ते काम पूर्ण होईल की नाही याच दृष्टीने आपण ते कामसुद्धा आपण अर्धच करत असतो, बरोबर ना? आणि आजचं काम आपण उद्यावर ढकलतो. समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. स्वर्गात सर्व काही आहे परंतु मृत्यू नाही. गीतेमध्ये सर्व काही आहे परंतु खोटं नाही आहे ना. जगात सर्व काही आहे परंतु समाधान नाही आहे. आणि आज माणसांमध्ये सर्व काही आहे परंतु धीर नाही आहे. कसं विचार करण्याची पद्धत आहे. स्वर्ग कुठे आहे हो? स्वर्ग इथेच आहे. कशाला जातोस दूर, इथेच आहे पंढरपूर. स्वर्ग म्हणजे काय? आपण काय बोलतो? पुण्य घडलं की स्वर्गामध्ये आणि पाप घडलं तर नरकामध्ये. कोणी सांगितलं? स्वर्ग कुठे आहे? पण आपण वरती बोट दाखवतो, स्वर्ग आकाशामध्ये. आकाशामध्ये काहीच नाही आहे. प्रत्यक्षपणे स्वर्ग इथेच आहे, या पृथ्वी तलावर आहे. स्वर्ग म्हणजे देवाचं नामस्मरण, देवाची भक्ती, आपला स्वभाव. बघा, प्रत्यक्षपणे तू देवाचं नामस्मरण गात आहेस, नामस्मरण करत आहेस. प्रत्यक्षपणे देवाचं तू नाम बघा, प्रत्यक्षपणे नामस्मरण, देवाची पूजा, देवाची उपासना नक्की करत आहेस ना तू. मग स्वर्ग इथेच आहे.
जगात सर्व काही आहे परंतु समाधान नाही आहे, आनंद नाही आहे. समर्थ म्हणाले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. या जगामध्ये सुख शांती समाधान कुठे आहे? कुठे कुठेही गेलास तरी सुख शांती समाधान प्राप्त होणार नाही. कुठल्याही तीर्थक्षेत्राला जरी गेलास, बघा तिथे सुद्धा सांगितलं, आपण आनंदाने जातो, परंतु आपल्याला तिथून आल्यावर सुद्धा आपल्याला वाटतं अरे उद्या परत जॉबला जायचं आहे, परत त्या ट्रेनचा प्रवास करायचा आहे, परत सर्व कटकटी आहेतच, संसार आहे. म्हणजे आनंदी कशामध्ये, आपलं समाधान कशामध्ये आहे हे शोधता आलं पाहिजे. कारण माणसांमध्ये सर्व काही आहे परंतु धीरच नाही ना, संयमच नाही आहे. कारण संपूर्णपणे आयुष्य आयुष्य स्थिरच नाही आहे, अस्थिर आहे. कारण मन चंचल आहे. मनाला संपूर्णपणे ताब्यात ठेवायचं. आपल्याला सुखी व्हावं किंवा आपलं जीवन सुंदर व्हावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. अर्थात नुसतं वाटून उपयोग नाही, त्यासाठी आपणही काहीतरी प्रयत्न करायला हवेत ना. त्यासोबत निदान तीन गुण तरी आपल्याकडे असावेत. तीन गुण म्हणजे काय, तर मनात सर्वांविषयी प्रेम पाहिजे, कारण आपल्याला पुरेसं ज्ञान पाहिजे आणि काम करण्याची इच्छा पाहिजे. या जर तीन गोष्टी असतील तरच तुला किंमत आहे. मनात सर्वांविषयी प्रेम पाहिजे, कारण एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना उत्तमतेने संवाद साधता यायला पाहिजे ना. कारण दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे हा सुद्धा क्रोधाचाच प्रकार आहे. आता दुसऱ्यांची चूक आहे, आपण त्याच्याशी वादविवाद करत आहे. आता वादविवाद होत असताना स्वतःलाच त्रास करून घेणे म्हणजे काय, शेवटी विषय वासना आड आली की नाही. म्हणून निर्मळ मन हे गणितातील शून्यासारखं असतं. ज्यांच्याकडे असतं त्याची किंमत नेहमीच इतरांपेक्षा असते. शून्याला किंमत देत नाहीये, परंतु देह हा उत्तमच आहे. त्या शून्याच्या पुढे एक हा लागला की त्याची किंमत वाढत असते. म्हणून शून्य बघा, शून्याला किंमत केव्हा प्राप्त होते? हा देह म्हणजे शून्य आहे, पण याच शून्याला प्रत्यक्षपणे भगवंत प्राप्त झालेले आहेत. ईश्वराने संपूर्णपणे दिलेला देह म्हणजे ईश्वर हा एक आहे. बरोबर आहे की नाही? युगानुयुगे एकलाची एक चालवितो तिन्ही लोक. तुम्ही शाळेत किती हुशार होता यापेक्षा तुमच्या जीवनात तुम्ही किती यशस्वी आहात, किती आनंदित आहात हे जास्त पाहायला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणा, आनंदी केव्हा, समाधानी केव्हा?
एखादं काम आपल्या मनाप्रमाणे जर होत असेल तरच आपल्याला आनंद प्राप्त होत असेल, आणि जर आपल्या मनाविरुद्ध जर हो होत असेल तर त्या कार्यामध्ये कधीही आपल्याला समाधान प्राप्त होणार नाही. म्हणून समाधान कशामध्ये आहे तर नक्कीच शोधून घेतलं पाहिजे. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगी वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.